नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मुलांच्या परीक्षा झालेल्या आहेत, सुट्टी पडलेली आहे. रोज मुलांना काहीतरी नवीन नवीन खायला लागतं. कधी शेवपुरी, कधी भेळपुरी, कधी चाट म्हणा, कधी पाणीपुरी म्हणा. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी हिरवी चटणी म्हणा किंवा चिंचेची चटणी म्हणा, घरात तयार असली की आपण झटपट काहीतरी करू शकतो. तर अशीच आज आपण पुदिन्याची हिरवी चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पुदिना घेतला आहे, स्वच्छ पानं काढून घेतलेत सगळी, पुढची देठं फक्त घेतलेत चार पानांची, बाकी देठं मागची घ्यायची नाहीत आपल्याला. ही अशी चार पानांची देठं मी कोवळी कोवळी घेतलेली आहेत, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. इथे थोडीशी कोथिंबीर घेतली स्वच्छ करून, त्याच्यात घालण्यासाठी इथे चार मिरच्या घेतल्यात हिरव्या, एक इंच आलं आहे तुकडे करून घेतलेलं, मोठ्या लसणीच्या पाकळ्या आहेत त्याच्यामुळे मी सहा घेतल्यात, आणि एक लिंबू आहे ते आपण आता पिळून घेऊया. एका लिंबाचा रस टाकला आहे त्याच्यामध्ये, एक तीन ते चार आईस क्यूब टाकूया आणि थोडीशी ते मी शेव घेतली आहे ती जरा टाकूया त्याच्यामध्ये, आणि झाकण लावून एकदम त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. अशी आपली पुदिन्याची हिरवीगार अशी चटणी तयार झालेली आहे, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे त्याची. आता ही तुम्ही आपण फ्रीजमध्ये आईस क्यूब करायला ट्रे ठेवतो त्याच्यामध्ये घालून आईस क्यूब करून मग ते काढून झिपलॉक बॅगमध्ये पॅक करून ठेवलात तरीसुद्धा राहू शकतात, किंवा मग असा एखादा छोटासा डब्बा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही चटणी स्टोअर करून ठेवायची. ही तुम्ही फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवलात एक दीड दोन महिने चांगली राहते. यामध्ये आपण चाट मसाला टाकायचा विसरलो, त्यात आपण अर्धा चमचा चाट मसाला टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून हे फ्रीजरला ठेवून देऊया. म्हणजे कधी तुम्हाला शेवपुरी म्हणा, पाणीपुरी म्हणा, भेळपुरी म्हणा किंवा कुठला चाट करायचा असेल तर त्याच्यात ही चटणी तुम्ही वापरू शकता.
हम्म, एकदम मस्त झालेली आहे. फ्लेवर खूप छान येतोय पुदिन्याचा. अशीच तुम्ही पण आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये करून ठेवा.